नमस्कार. गेल्या काही दिवसापूर्वीच वसई-विरार महानगरपालिकेच्या नवीन वास्तूचं उद्घाटन झालं होतं. उद्घाटनाच्या वेळेस लोकशाहीचा चौथा स्तंभ असणाऱ्या माननीय पत्रकारांनी अशी विनंती केली होती की या वास्तूमध्ये पत्रकार कक्ष असला पाहिजे. त्या अनुषंगाने त्यांनी मला पत्र दिलं होतं आणि म्हणून मी सुद्धा वसई-विरार महानगरपालिकेचे आयुक्त यांच्याशी पत्रव्यवहार केला आणि मला सांगायला आनंद वाटतो की त्यांनी आपल्या विनंतीला मान देऊन सुसज्ज असा पत्रकार कक्ष स्थापन केलेला आहे आणि त्याचं उद्घाटन उद्याच म्हणजे 15 ऑगस्टच्या दिवशी होते, याचा आनंद वाटतोय. मी आशा व्यक्त करतो या पत्रकार कक्षामधून नागरिकांच्या सेवा सुविधा समस्यांबद्दल ते चांगलं लिखाण करतील, वाचा फोडतील आणि त्यांना न्याय देतील. आणि त्याबरोबरच उद्याच्या 15 ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनाच्या मी सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.